पुढची बातमी अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यामध्ये अनेक गावं ही मतदार यादीतनं गायब असल्याचा प्रकार समोर आलाय. अंजनगाव सुर्जी पंचायत समितीचे माजी सभापती shashikant mangale यांनी हा गंभीर आरोप केलाय. निवडणुकीपूर्वी निवडणूक विभागानं प्रसिद्ध केलेल्या प्रारूप मतदार यादीतनं नावं गायब असल्याचा मंगळे यांचा आरोप आहे. या संदर्भात त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे.
एकट्या अंजनगाव सुर्जी तालुक्यातील 1-2 नव्हे तर तब्बल 20 गावे जे आहे ते 20 गावे या मतदार यादीतून अख्खे गायब झालेली आहे. या मतदार यादी देखील ज्या ग्रामपंचायतमध्ये लागायला पाहिजे त्या लावलेल्या नव्हत्या आणि ही घटना जी आहे ही समोर आलेली आहे. मी सध्या अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील धनेगाव या ग्रामपंचायतमध्ये आहोत. या ग्रामपंचायतमध्ये आपण जर बघितलं तर 2 बूथ आहे आणि या 2 बूथमध्ये अख्ख्या गावाची मतदार यादी जी आहे ती गायब झालेली आहे. ज्यांनी हा घोळ समोर आणलेला आहे ते माजी सभापती आपल्यासोबत आहेत. काका, मला सांगा, तुम्हाला ही बाब कशी लक्षात आली? मतदार यादी कधी प्रसिद्ध झाली होती आणि आता काय ऑब्जेक्शन तुम्ही नोंदवलेलं आहे?
मतदार यादी 8 तारखेला प्रसिद्ध झाली होती. मी 8 तारखेपासून तहसील ऑफिसच्या मागे होतो की बा यादी मला दाखवा, यादी मला दाखवा, परंतु यादी मला मिळाली नाही. मग त्यांनी मला QR code पाठवला. त्या QR कोडवरून मी ती सर्व यादी चेक केली. यादी चेक केली, त्याच्यामध्ये मला या गावांचा घोळ आढळला. म्हणजे माझ्या मतदारसंघातला माझा जवळ इंटरेस्ट उभं राहण्यात असल्यामुळे मी तो बारकाईने चेक केला. मग मतदारसंघातल्या याद्या चेक करत असताना म्हटलं आपल्या तालुक्याच्या सुद्धा कराव्या, म्हणून तालुक्याच्या जेव्हा चेक केल्या तेव्हा लक्षात आलं की जवळपास 28 ते 29 गावं याच्यामधून गायब आहेत. त्या 28-29 गावामध्ये 8-10 गावं अशी आहेत की जे उजाड आहेत. मात्र मतदार यादीमध्ये उजाड गावाचं सुद्धा नाव यायला पाहिजे आणि तसं गावचं नाव टाकून उजाड असं लिहायला पाहिजे, मात्र तसं सुद्धा त्यांनी लिहिलेलं नाही. मग उर्वरित जे 20 गावं आहेत त्या 20 गावांमध्ये त्यांचं नावच मतदार यादीत नाही असं लक्षात आलं. हे लक्षात आल्याच्या नंतर मी खऱ्या अर्थाने त्यांना त्यांची मतदार यादी मागत होतो, परंतु कापूसतळणीची मतदार यादी मी डाउनलोड करून पूर्णपणे काढली आणि पूर्ण.